नमस्कार, मी chef Swanand Joshi foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार म्हटलं की कुठला ना कुठला तरी मोदकाचा प्रकार आपण करतोच. आज त्यातलाच एक आगळा वेगळा मोदकाचा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण करणार आहोत नाचणी आणि ड्रायफ्रूटचे उकडीचे मोदक. नाचणीच्या पिठाची उकड काढून आपण त्याचे मोदक करणार आहोत. अगदी हेल्दी आणि खूप छान लागणारी रेसिपी आहे, टेस्टी रेसिपी आहे, नक्की करून बघा. चला करायची सुरुवात. उकड करण्यासाठी आता मी गॅस लावून घेतो. पातेलं ठेवलंय तापायला. आता आपण 3 वाट्या नाचणीचं पीठ घेतलंय, त्याच्यासाठी 3 वाट्या पाणी आपण आधी घेणार आहोत. मोजून घ्यायचंय पाणी. आणि आता हे पाणी आपण उकळवून घेऊया. इथे आपल्या पाण्याला आता छान हलकीशी उकळी आली आहे. यामध्ये मीठ घालणार आहे चवीपुरतं, साधारण एक अर्धा चमचा घातलाय. आणि सोबतच साजूक तूप घालणार आहे 1-2 चमचे. आपल्या पाण्याला इथे छान खळखळून उकळी आली आहे. गॅस आता मी लहान केलाय. आता हे जे नाचणीचं पीठ घेतलंय आपण, ह्याचं उकड काढायची आपल्याला. ह्या पाण्यामध्ये मी थोडं थोडं पीठ घालणार आहे आणि हे ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं नाचणीचं पीठ जे आहे ते आता छान मिक्स झालंय पाण्यात. लगेचच मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक अर्धा ते 1 मिनिट आपल्याला ह्याला बारीक गॅसवरती ठेवायचं आहे आणि मग गॅस बंद करून टाकायचा आहे. छान 15 ते 20 मिनिटं ही जी उकड आहे ती मुरली पाहिजे. हलकीशी कोमट झाली की मग आपण ह्याला मळायला घेणार आहोत. जोवर आपली ही उकड आता होणार आहे तोवर आपण त्याचं जे स्टफिंग आहे, सारण आहे ते तयार करून घेणार आहोत. एक 1.5 ते 2 मिनिटं मी इथे गॅस ठेवला आहे. आता मी गॅस बंद करतो आणि ही जी उकड आहे ती ह्या बाजूला शिफ्ट करतो आणि आपण सारण तयार करून घेऊ. सारण तयार करण्यासाठी इथे मी कढई तापत ठेवली आहे. यामध्ये एक चमचाभर फक्त आपण साजूक तूप घालूया आणि इथे मी ओलं खोबरं घेतलंय, 2 वाट्या ओलं खोबरं घेतलंय, ते आपण यामध्ये घालूया. ह्या ओल्या खोबऱ्याबरोबरच आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत, कारण आपण रागी ड्रायफ्रूट मोदक करतोय. तर अर्धी वाटी काजूचे काप करून घेतलेत, ते घेऊया. सोबतच अर्धी वाटी बदामाचे काप घेतले आणि अर्धी वाटी इथे मी घेतलेत बेदाणे. तुमच्याकडे पिस्ता असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकता, अक्रोड ॲड करू शकता. एक 2 ते 3 मिनिटं ह्याला आपण छान परतून घेऊया.
आता मी इथे गूळ घेतलाय, हलकंसं हे परतून घेतलंय आणि आता गूळ घालणार आहोत. 2 वाट्या आपलं ओलं खोबरं होतं, त्याच्यासाठी 2 वाट्या गूळ चिरून घेतलाय, तो आपण यामध्ये घालूया. तुम्ही जास्त गोड खात असाल तर थोडा जास्त गूळ घेतला तरी चालेल, कमी खात असाल तर थोडा कमी घेतला तरी चालेल. छान मिक्स करून घेऊया ह्याच्यात. आता एक 8 ते 10 मिनिटं आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. ह्याच्यात जो गूळ घातलाय तो छान विरघळला पाहिजे नारळाबरोबर आणि हे जे सारण आहे ते छान सुकं झालं पाहिजे. तुम्ही आधी गूळ वितळवून घेऊन मग नारळ घातला तरी चालतो, पण मी नेहमी ह्या पद्धतीने करतो, थोडासा नारळ परतवून घेऊन मग मी गूळ घालतो त्यामध्ये. तुम्ही इथे बघू शकता एक 7 ते 8 मिनिटं झाली आहेत. ह्याच्यात जो आपण गूळ घातला होता तो छान आता विरघळला आहे. आता ह्यामध्ये मी खसखस घालणार आहे. एक चमचाभर खसखस घेतली आहे, ती घालूया. आणि सोबतच इथे मी वेलची आणि जायफळ ह्याची पूड करून घेतली आहे, ती घालणार आहोत. एक अर्धा ते पाऊण चमचा स्वादासाठी. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखीन एक 4 ते 5 मिनटं ह्याच्या कडा सुकेपर्यंत आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे आपलं मोदकाचं हे जे सारण आहे ते छान तयार झालं आहे. ह्याच्या कडा सुकल्या आहेत आणि छान गोळा झाला आहे आता ह्याचा. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जोवर आपलं हे थंड होणार आहे तोवर आपण आता उकड मळून घेऊया. आपलं मोदकाचं जे सारण होतं ते आता मी गार करायला ठेवलं आहे. तर ते गार होतं आहे तोवर आपण उकड मळून घेऊया. त्याच्यासाठी ही जी आपण उकड काढून ठेवली ती आता हलकीशी कोमट झाली आहे, ती आता मी ह्या ताटामध्ये काढून घेतो. आणि पाण्याचा हात लावून आपल्याला ही छान मळून घ्यायची आहे. जर आवश्यक असेल तरच पाण्याचा हात लावायचा. इथे तुम्ही बघू शकता मी छान ह्याचा गोळा तयार करून घेतलाय. आता हा मळून घ्यायचा आहे आपल्याला. जितकं चांगलं तुम्ही मळाल तितकी ह्याचे मोदक छान होतात. जसे आपण उकडीच्या मोदकांना करतो तीच प्रोसेस आहे सगळी. छान मऊसूद अशी मी ही उकड मळून घेतली आहे. आता आपण मोदक पात्रात एकीकडे पाणी तापायला ठेवूया तोवर, आणि जोवर पाणी तापतोय तोवर आपण ह्याचे मोदक तयार करून घेऊ. आपली इथे उकड मळून तयार आहे, सारणही गार झालंय आणि एकीकडे मोदक पात्रामध्ये मी पाणी ठेवलंय, अर्ध मोदक पात्र पाणी भरून गरम होण्यासाठी. आणि इथे मोदक पात्राच्या जाळीमध्ये केळीचं पान घातलंय खाली. आणि आता ह्याचे आपण मोदक करायला घेऊया. एक छोटासा गोळा मी घेतो ह्यातला, छान हातावरती मळून घ्यायचा आहे.
आणि इथे मी तांदळाची पिठी घेतली आहे, त्यातनं मी थोडासा हा बुडवून घेणार आहे, म्हणजे ह्याची वाटी करायला सोपी जाते. आणि जशी आपण मोदकाला पारी करतो त्याच प्रकारे ह्याची पारी करून घ्यायची. इथे आपली पारी तयार झाली आहे. आता हे जे सारण करून घेतलं त्यातलं साधारण एक चमचा दीड चमचा सारण जे आहे ते मी ह्या मोदकामध्ये भरणार आहे आणि ह्याला आपण कळ्या पाडून घेऊया. आणि अलगद आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. ह्याच्यावरची जी जास्तीची उकड आहे ती आपण काढून टाकणार आहोत आणि ह्याचं नाक सरळ करून घ्यायचं आहे. आपला मोदक इथे तयार आहे. असेच आपण सगळे मोदक करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मंडळी, आपण जी पारी केली आहे ती अजिबात कुठेही फुटत नाही आहे. याचा अर्थ आपली उकड परफेक्ट झाली आणि चांगली मळली गेली आहे. जितकं तुम्ही चांगलं ह्याला मळाल तितकी ह्याची पारी चांगली होईल आणि आपला मोदक चांगला होईल.
आपले मोदक मी इथे तयार करून घेतलेत आणि ह्यातलं पाणीसुद्धा आता आपलं उकळलंय. आपण झाकण काढून घेऊया. ही जाळी मी मोदक पात्रात बसवून घेणार आहे. आता ह्याचं झाकण लावून घेऊया आणि एक 12 ते 15 मिनिटं मध्यम आचेवरती आपल्याला ह्याला छान वाफ काढून घ्यायचे. मंडळी, आपले मोदक जोवर वाफतायत तोवर ह्या मोदक पात्राबद्दल थोडंसं सांगतो. मागच्या वेळी जेव्हा मी तिखट मोदकांचा व्हिडिओ दाखवला होता त्यावेळेला अनेकांनी मला ह्या मोदक पात्राबद्दल विचारलं होतं. हे काळं दिसतं त्याच्यावरनं अनेकांचे प्रश्न होते, तर त्याचं उत्तर आज देतो. हे जे मोदक पात्र आहे ते बरंच जुनं आहे, बरंच किती तर माझ्या पणजीपासनं ते आमच्याकडे आहे आणि पणजी, आजी, आई, आता मी हे वापरतोय. पण जेव्हापासनं पणजी वापरत होती तेव्हापासनं हे चुलीवरतीच वापरलं गेलेलं मोदक पात्र आहे. आता मी ते बऱ्याचदा गॅसवरती ठेवतो, पण अजूनही आमच्याकडे हे चुलीवरतीच ठेवलं जातं, चुलीवरतीच मोदक केले जातात. त्यामुळे हा जो भाग आहे हा काळा पडलेला आहे. हे स्वच्छ घासलं तरी काळंच दिसतं, कारण बरीच वर्ष ते मोदकपात्र चुलीवरती आपण ते ठेवतो, गरम करतो आणि त्यामुळे ते काळं झालेलं आहे. खूप जुनं असं हे मोदकपात्र आहे. तुमच्याकडे पण जुनी मोदकपात्र आहेत का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. इथे एक 10 ते 12 मिनटं झाली आहेत. आपले हे जे मोदक आहेत ते आता छान शिजले असतील. मी गॅस लहान करतो आणि आपण झाकण उघडून बघूया एकदा.
ओके.
तुम्ही इथे बघू शकता छान टम्म फुगलेत आपले मोदक, ह्याला छान चकाकी आली आहे. आपले मोदक इथे झालेत. मी गॅस बंद करतो आणि ही जी जाळी आपण आतमध्ये ठेवली ती काढूया आपण. थोडे गार करून घेणार आहोत आणि मग सर्व करूया. आपले गरमागरम नाचणीच्या उकडीचे मोदक इथे तयार आहेत. आता मी टेस्ट करणार आहे. आपण तूप घातलंय त्याच्यावरती. अप्रतिम झालेत. गोडवा अगदी परफेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.